मम्मी, संक्रांत जवळ येत आहे, तर स्पेशल काय करणार आहेस?
मी भोपळ्याचे घारगे करणार आहे. साहित्य: भोपळा, गव्हाचं पीठ आहे, गूळ, तीळ, विलायची पावडर आणि जायफळ पावडर. भोपळा कापून घेऊयात. आता आपण बारीक पीस करून घेऊया. कापलेला भोपळा आपण कुकरमध्ये ठेवून घेऊया, म्हणजे आपण शिजवून घ्यायचा. भोपळा उकडून घेतलेला आहे, तो आपण परातीत घालूया. भोपळ्याची सालं काढून घेऊयात. हे भोपळ्याचं राहिलेलं पाणी आहे, त्याच्यात मी गूळ घालून घेणार आहे. गूळ वितळून घेणार आहे. हा वितळलेला गूळ आपण परातीत घालून घेऊया. मॅशरनं थोडा फोडून घ्यायचं असं. इलायची आणि जायफळ पावडर घालूयात. तीळ थोडे घालूयात. ह्याच्यात मावेल तेवढंच पीठ घालायचं. मीठ एक चिमूट टाकूया. असे मी गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे. तीळ थोडे घालूयात. आता आपण तळून घेऊयात. भोपळ्याचे घारगे तयार आहेत. या संक्रांतीला तुम्ही नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.